शिवसेनेचा आज 58वा वर्धापन दिवस आहे. वर्धापन दिवस एक मात्र सोहळे दोन होत आहेत, कारण की शिवसेनेमध्ये पडलेली फूट. शिवबाठा एका बाजूला वर्धापन दिवस साजरा करते आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना वर्धापन दिवस साजरा करते. सायन येथे षण्मुखानंद हॉलमध्ये शिवबाठाचा वर्धापन दिवस, तर NSCI इथं शिवसेनेचा वर्धापन दिवस साजरा होणार आहे. वर्धापन दिवस एक आणि सोहळे दोन. शिवसेनेत फूट पडल्यानंतर दुसऱ्यांदा शिवसेनेचा वर्धापन दिवस आपण पाहतोय. 58वा वर्धापन दिवस आहे शिवसेनेचा. एका बाजूला उद्धव तर दुसऱ्या बाजूला शिंदे असे दोन वर्धापन दिवस साजरे होतात वेगवेगळ्या ठिकाणी. सायनच्या षण्मुखानंद हॉलमध्ये शिवबाठाचा तर NSCI dome इथं शिवसेनेचा वर्धापन दिवस. दरम्यान दोन्ही नेते आपापल्या कार्यकर्त्यांना काय संबोधित करणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. आज दोन महत्त्वाच्या सभा या निमित्ताने होणार आहेत. पहिली सभा सायन येथे षण्मुखानंद हॉल या ठिकाणी Uddhav Thackeray शिवबाठाच्या सर्व कार्यकर्त्यांना काय सांगणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. तर दुसऱ्या बाजूला वरळीच्या NSCI इथे मुख्यमंत्री शिंदे नक्की काय सांगणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. तर ज्या ठिकाणी शिवसेनेचा वर्धापन दिवस साजरा होणार आहे, मुख्यमंत्री Eknath Shinde जाणार आहेत. NSCI इथे आपण थेट जातोय, तिकडे काय घडते आपण पाहूयात. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत. कुणाल, काय सांगाल?
तेजल, एकंदरीत पाहायचं झालं तर शिवसेनेला 58 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 2 वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर आता हे दुसरं वर्ष आहे. दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे वर्धापन दिन जे आहे ते उबाठा गटाकडून आणि शिवसेनेकडून दोन्हीकडून साजरे होताना पाहायला मिळत आहेत. मी सध्या वरळीतल्या डोम या ठिकाणी आहे आणि माझ्या मागे आपण हा संपूर्ण स्टेज पाहू शकतोय. या भव्य मंचावरतीच मुख्यमंत्री Eknath Shinde हे कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. येत्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती काय नेमक्या घोषणा मुख्यमंत्री Eknath Shinde या मंचावरून करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आता वर्धापन दिनाला काही वेळातच सुरुवात होईल, मात्र जी काही रंगीत तालीम आहे ती तालीम या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. अनेक जे कलाकार आहेत ते आपली कला या ठिकाणी सादर करणार आहेत. आपण मंच पाहू शकतोय, मंचावरती सगळे कलाकार जे आहेत ते संपूर्ण कसरत करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री Eknath Shinde हे नेमकं काय आज या संपूर्ण सभेतून कार्यकर्त्यांशी संवाद साधतायत किंवा कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना नेमकं विधानसभेच्या रणनीतीमध्ये काय सांगतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तेजल.
जी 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 नक्कीच आपल्या आजूबाजूला शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित असतील, त्यांच्यामध्ये कशा प्रकारचा उत्साह संचारलेला आहे, काय भावना आहेत त्यांच्या जाणून घेऊ शकता का आपण?
नक्कीच तेजल, एकंदरीत पाहायचं झालं तर 5 नंतर म्हणजे थोड्या वेळानंतर या संपूर्ण कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. अद्याप कार्यकर्ते हे आलेले नाहीयेत, थोड्या वेळातच या कार्यक्रमाला सुरुवात होईल. कार्यकर्ते देखील या ठिकाणी यायला सुरुवात होतील. मात्र जे प्रमुख पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. आणि आज मुख्यमंत्री Eknath Shinde हे काय बोलणार आहेत किंवा मुख्यमंत्र्यांची तोफ नेमकी कुणावरती डागणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण दोन ठिकाणी वर्धापन दिन सोहळा जो आहे तो साजरा करण्यात येणार आहे.
जी
आजचा जर सामना पाहिला तर खऱ्या शिवसेनेचा वर्धापन दिन असा ठळक अक्षरामध्ये लिहिलेला पहिल्याच पानावरती आहे. त्यामुळे याचा देखील समाचार मुख्यमंत्री Eknath Shinde घेऊ शकतात.
जी
त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या भाषणाकडे सर्वांचं लक्ष लागून असणार आहे.
जी आपल्यासोबत सायन मधून आपले प्रतिनिधी डारिल मिरांडा सुद्धा जोडले गेलेले आहेत.
तेजल.
कुणाल, आपण असं जोडलेले राहा. त्या ठिकाणी शिवबाठाचा वर्धापन दिवस साजरा होणार आहे. डारिल, आपल्याकडे काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
नक्की तेजल, आपण पाहिलं तर आज शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आहे. एकीकडे आपण पाहिलं तर डोम एनएसए येथे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होतोय.
डारिल, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? सायन येथून डारिल मिरांडा, षण्मुखानंद हॉल.
नक्की तेजल, आपण पाहिलं तर सायन इथे Uddhav Thackeray गटाचा वर्धापन दिन पार पडणार आहे आणि आपण पाहिलं तर ठिकठिकाणी ते बॅनरबाजी करण्यात आली आहे आणि त्या संदर्भातील तयारीला इथे सुरुवात झालेली आहे. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जे आहे ते राज्यातील शिवसैनिक इथे उपस्थित राहणार आहेत आणि त्याच संदर्भात आता 5 वाजताच्या नंतर कार्यकर्ते इथे येणार आहेत. आपण जर पाहिलं तर लोकसभेनंतर पहिल्यांदाच Uddhav Thackeray हे कार्यकर्त्यांसोबत संवाद साधणार आहेत आणि त्यासोबत आगामी विधान परिषद आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray कार्यकर्त्यांना काय कानमंत्र देतात आणि विरोधकांचा कसा समाचार घेतात याकडे देखील सर्वांचं लक्ष असेल. तेजल.
जी डारिल, आपल्या आजूबाजूला अनेक कार्यकर्ते बघायला मिळतात आणि आपल्याला आपल्या आजूबाजूला अनेक कार्यकर्ते दिसत आहेत, त्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेऊ शकता का?
नक्की तेजल, आपण पाहिलं तर जे ठाकरे गटाचे कार्यकर्ते यायला सुरुवात झालेली आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल, कुठून आलात तुम्ही आज वर्धापन दिन?
मी शाहूवाडी तालुका कोल्हापूर जिल्ह्याहून आलेलो आहे. 58वा वर्धापन दिनानिमित्त मी शाहूवाडी तालुक्यातून आलेलो आहे.
एकीकडे शिंदेचा मेळावा पार पडणार आहे, वर्धापन दिन पार पडणार आहे, इथे ठाकरेंचा पडणार आहे. का एकच पक्ष होता, फूट पडल्यानंतर आता दुसरा वर्धापन दिन?
नाही, त्यांना हा वर्धापन दिन करण्याचा अधिकार त्यांना नाही. खरोखर त्यांनी गद्दारी करून पक्षाची आमच्या चोरी करून हा जो पक्ष बळकट केलाय, मजबूत केलाय आणि ज्या पक्षाची स्थापना केली आहे ते आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी या पक्षाची निर्मिती केलेली आहे आणि त्यांना कोणताही अधिकारच नाही या पक्षाचा वर्धापन दिन साजरा करण्याला.
पण ते मात्र म्हणतायत की खरी शिवसेना आमची आहे.
खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे ही खरी शिवसेना, ती जी शिवसेना स्वतःची आमची खरी शिवसेना आहे म्हणतात, ती शिवसेना ही त्यांनी चोरलेली शिवसेना आहे आणि या विधानसभेला त्यांची जागा निश्चितपणे येणारा काळ शिवसैनिक दाखवून देतील एवढे या निमित्तानं सांगतो. आणि आता येणारा काळ हा आमच्यासाठी आणि प्रत्येक शिवसेनेसाठी नवं चैतन्य घेऊन येण्यासाठी आजचा हा वर्धापन दिन आहे आणि हा वर्धापन दिन आम्ही मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहोत. आणि जो गद्दार गट म्हणतो की आज आमचा वर्धापन दिन आहे, तर हा वर्धापन दिन हो त्यांनी साजरा करू नये एवढीच आमची भावना आहे.
तर काय सांगाल, दोन ठिकाणी साजरा होत आहे वर्धापन दिन, एकीकडे षण्मुखानंदमध्ये Uddhav Thackeray यांचा वर्धापन दिन साजरा होत आहे, दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होतात. ते म्हणतात आमची शिवसेना खरी शिवसेना आहे.
वर्धापन दिन हा एकमेव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे संस्थापक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वर्धापन दिन पहिल्यापासून साजरा होतो. पिढीन पिढी हा नवीन एक सण आहे, हा सण साजरा आहे आमचा. हा गद्दारी करून त्यांनी जे केलेलं आहे शिंदे गटाने, ते त्यांना करायचा अधिकार नाहीये. आम्ही सांगलीहून आलोय, सांगली तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून आम्ही भरपूर कार्यकर्ते आलो.
तर तेजल, आपण पाहिलं तर आपण कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे.
जी जी जी
तर विधानसभेत आम्ही त्यांची जागा दाखवून देऊ असं कार्यकर्त्यांचं मत आहे. तेजल.
जी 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 आपल्यासोबत NSCI इथून कुणाल सुद्धा जोडले गेलेले आहेत. तिकडे शिवसेनेचा वर्धापन दिवस साजरा होणार आहे. कुणाल, आपल्याकडे काय ताजी माहिती आहे?
काही वेळातच तेजल या संपूर्ण सोहळ्याला सुरुवात होईल आणि आपण माझ्या मागे हा भला मोठा मंच पाहतोय.
जी
याच मंचावरून मुख्यमंत्री Eknath Shinde हे नेमकं काय तोप डाकतायत याकडे सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. मात्र आता रंगीत तालीमेला सुरुवात झालेली आहे. 7 खासदार एकूण या लोकसभेच्या रणांगणातून निवडून आलेले आहेत शिवसेनेचे. त्यामुळे शिवसेनेच्या म्हणजे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या भाषणामध्ये याचा उल्लेख होऊ शकतो, कारण अनेक नेत्यांकडून सांगण्यात आलेलं आहे की शिवसेनाचा जर स्ट्राईक रेट पाहिला तर शिवसेना हा मोठा पक्ष आहे. त्याचप्रमाणे जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यांनी ज्या प्रत्येक वेळेस आदित्य ठाकरे यांना मोठं करण्यासाठी Uddhav Thackeray यांनी प्रयत्न केले, त्यांना मंत्री करण्यासाठी प्रयत्न केले, मात्र श्रीकांत शिंदे यांना केंद्रीय मंत्रिपद न देता ते एका कार्यकर्त्याला दिलेलं आहे. याचा देखील उल्लेख मुख्यमंत्र्यांच्या आजच्या भाषणामध्ये होण्याची शक्यता आहे. तेजल.
जी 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 आपण दोघंही या दोन्ही सोहळ्यांवर असंच लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून ताजी माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर एका बाजूला सायन इथे शिवबाठाचा वर्धापन दिवस, तर दुसऱ्या बाजूला तर दुसऱ्या बाजूला वरळी येथे NSCI इथे शिवसेनेचा वर्धापन दिवस साजरा होणार आहे. दोन्ही नेते आपापल्या कार्यकर्त्यांना नक्की काय संबोधित करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे.